नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. प्रश्न असा आहे की Non Creamy Layer प्रमाणपत्र आमच्याकडं नसेल तर आम्हाला काय करावं लागेल? हा ज्वलंत प्रश्न आहे म्हणायला काही हरकत नाही. अनेक पालकांची ती समस्या आहे हे आपणाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट वाचल्यानंतर कळतं. त्यामुळं Non Creamy Layer दाखला कुणाला आवश्यक असणार आहे तर O B C, S E B C, S B C, V J, N T या प्रवर्गामधून जे आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रवर्गाचा जातीचा दाखला तर आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर Non Creamy Layer दाखला किंवा प्रमाणपत्र आपण म्हणतो तेही तितकंच आवश्यक असणारं आहे. आता हे Non Creamy Layer दाखला किंवा प्रमाणपत्र हे नेमकं काय दर्शवतं तर या प्रवर्गामधून जे काही विद्यार्थी येणारे आहेत हे विद्यार्थी उन्नत किंवा प्रगत गटामध्ये मोडत नाहीत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या विचार केला तर, आणि त्यामुळं त्यांना ते प्रमाणपत्र आवश्यक असणारं आहे. आता हे प्रमाणपत्र नेमकं कुणाचं असतं Non Creamy Layer, तर ज्या विद्यार्थ्यांना या प्रवर्गामधून प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्या पालकांच्या उत्पन्नावर आधारित हे Non Creamy Layer प्रमाणपत्र हे मिळू शकतं. आणि मिळण्याचं ठिकाण म्हणजे कुठं प्रस्ताव तुम्हाला सादर करावा लागेल तर तहसीलदार यांच्याकडे तो दाखल करावा लागतो. त्यासाठी आवश्यक कागदपत्र वगैरे त्या अर्जाच्या मध्ये असणारी जी काही आवश्यक कागदपत्र असणार आहे ती तुम्हाला अर्जासोबत जोडावी लागणारी आहेत आणि ती प्रोसेस तुम्हाला पूर्ण करावी लागणारी आहे. कारण त्याचा असं आहे की अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बऱ्याच पालकांचं म्हणणं आहे की अजूनही आम्हाला दाखले मिळालेले नाहीत, किंबहुना आम्हाला हे माहीतच नाही की ही हा दाखला आपणाला काढावा लागणार आहे, त्यामुळं आम्ही प्रोसेस काही केलेली नाही, प्रवेश तर आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळं पालकांना विनंती आहे की आपण सात तारखेपर्यंत देखील आपणाला वेळ आहे, शेवटची तारीख सात जुलै आहे प्रवेश घेण्याची पहिल्या फेरीची, त्यामुळं आणखीन तुम्ही प्रस्ताव सादर करू शकत असाल तर करा, जेणेकरून तुम्हाला त्याची पोच जरी मिळाली तरी ती फार उपयोगाची असणारी आहे. त्याचा अर्ज भरते वेळेस जर ते प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, तुमच्याकडं नसेल तर ते चालू शकतं.
पण प्रत्यक्ष प्रवेश घेत असताना मात्र तुम्हाला ते प्रमाणपत्र तिथं सादर करावं लागतं आणि ते जर नसेल तर किमान पोस्ट तरी तुमच्याकडे असायला पाहिजे की ज्याच्या आधारे तुम्ही ती प्रोसेस सुरू केलेली आहे हे दर्शवतं. त्यामुळं प्रत्येक पालकांनी, या संबंधित पालकांनी जितक्या लवकर संबंधित ॲथॉरिटीला भेटून आपली जे काय म्हणणं आहे, आपलं जे काय गाऱ्हाणं आहे ते सांगून जितक्या लवकर तो दाखला मिळवता येईल आणि तो मिळवण्याचा प्रयत्न करावा. पण समजा जे विद्यार्थी या प्रवर्गामधून आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित आहेत अशा पालकांना जर Non Creamy Layer प्रमाणपत्र त्यांच्या उत्पन्नाच्या आधारे मिळत नसेल तर मग मात्र त्यांच्यासमोर एक पर्याय आहे. तो पर्याय म्हणजे खुल्या प्रवर्गामधून प्रवेश घेण्यास किंवा खुल्या प्रवर्गातून प्रवेश घेण्यासाठी तो एक मार्ग तो निवडायला काही हरकत नाही. म्हणजे त्यांनी ते ठरवायचं आहे. म्हणजे दाखला नाही तर आपल्याला हा दुसरा एक पर्याय आहे की तुम्ही खुल्या प्रवर्गातून प्रवेश घेण्यासाठी तो एक पर्याय निवडू शकता. त्यामुळं फारसा विचार न करता प्रवेश जितक्या लवकर आपणाला घेता येईल त्या दृष्टिकोनातून काही मार्ग अवलंबता येत असतील तर ते आपण मार्ग अवलंबावेत की जेणेकरून प्रवेश आपला निश्चित होईल. त्यामुळं प्रमाणपत्र असेल तर काय अडचण नाही, पण नसेल तर या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणाऱ्या आहेत. मला वाटतं हे तुम्हाला समजलेलं असणार आहे. धन्यवाद.